हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष हे सुरू झालेले आहे, म्हणजेच दोन हजार सव्वीस पंचवीसला बाय करून नवीन दोन हजार सव्वीसमध्ये आपली एंट्री झालेली आहे. तर कॅलेंडरप्रमाणे दोन हजार सव्वीस चालू झालेलं आहे. तर नवीन वर्षाच्या खूप खूप मनभरून स्वामीमय अशा शुभेच्छा माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, ताईंना, मैत्रिणींना. छान असं डिसेंबरचा एंडिंग म्हणजे थर्टी फर्स्ट एंडिंग वर्षाचा जो लास्ट दिवस होता तो स साजरा केलेला आहे. ते द सगळेजणं साजरा करतात आणि आम्हीही साजरा करतो. तर आम्ही दरवर्षी जातो हॉटेलमध्ये, तर यावेळेस काही जमलं नाही. तर तर मग म्हणले चला घरी छान असा साजरा करूया, मस्त असा साधा सिंपल छान प्रकारे असा स्वयंपाक केला होता. सव सर्वांचाच म्हणजेच मुलांचा आवडता मटर पनीरची भाजी, पुलाव, पुरी आणि खूप छान असा. आणि दु म्हणजे आज आहे गुरुवार, तर गुरुवारी आज गुरुवार आणि नवीन वर्षाला एक जानेवारी ही सुरुवात झालेली आहे. नवीन वर्ष हे गुरुवारपासून सुरू झालेलं आहे. स्वामींच्या गुरुवारपासून म्हणजे स्वामींचा वार असं म्हणतात बघा. आपल्याला तर माहीतच आहे गुरुवारला किती महत्त्व आहे. स्वामींचा वार आहे, साईंचा वार आहे, लक्ष्मीचा वार आहे, विष्णुदेवांचा वार आहे, सर्वच देवांचा गुरु दत्तगुरूंचा वार आहे, नवनाथांचा वार आहे, भरपूर सारे देवांचा हा वार आहे गुरुवार. तर गुरुवार कधी खाली जात नाही आणि गुरुवारपासून छान अशी गुरुवारपासून सुरुवात झालेली आहे नवीन वर्षाला. तर हीच आशा करते की हे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सर्वांना, सर्व भक्तांना व सर्वांना खूप सम सु सुख समृद्धी आरोग्यदायी जावो, सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण हो, सर्वांना सर्वां सर्वांवरती स्वामींची सर्व देवांची छत्रछाया कायम राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि खूप छान अशी सुरुवात झालेली आहे नवीन वर्षाला. खूप मस्त वाटत होतं गुरुवार, पण एवढंच की मला मी सुद्धा काही नियोजन केलं होतं, मलाही जायचं होतं स्वामींच्या दर्शनाला, मठामध्ये जायचं होतं. म्हणले किती गर्दी असन तरी मी जाणार, जाऊन स्वामींचं दर्शन घेणार, पण शक्य झालं नाही. आपल्या हातात नसतं काही गोष्ट लेडीजच्या, तर किती ठरवलं तर ते काही शक्य झालं नाही. ठीक आहे, दोन तीन दिवसांनी नक्की जाईन आणि स्वामींचं दर्शन छान असं घेईन. आणि असं नाही की स मठातच गेलं पाहिजे, मनामध्ये सुद्धा भाव असला पाहिजे. मनामध्ये सुद्धा स्वामींचं नामस्मरण केलं तरी पण ते मठात गेल्यासारखंच आहे. मी तेच केलं, पण खूप छान वाटत होतं आजचा दिवस. एवढंच की सेवा काही करता आला नाही तेवढंच, बाकी काही नाही. बाकी सर्व खूप छान मस्त आणि छान असा बेत केला होता. थर्टी फर्स्टचा नवीन वर्षाचाही खूप छान असा बेत केलेला आहे. बेत म्हणजे जे आपलं स्वामी नैवेद्य वगैरे तर नाही दाखवणार, पण छान स्वयंपाक वगैरे करणार असं संध्याकाळचा. आणि हा व्हिडिओ एडिटिंग करत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि तुम्ही कसा थर्टी फर्स्ट साजरा केला आणि नवीन वर्षाला काय सुरुवात केली, नवीन वर्षापासून काय सुरुवात केली, कसं काय तेही नक्की सांगा. आणि छोटासं सेलिब्रेशन केलं होतं बघा बाराच्या नंतरच. ते बघा केक खूप छान असा केक आणला होता, मस्त असं ना केक आणला होता. आणि तिथं लिहिले पण बघा हॅप्पी न्यू इयर. तर हा दिदी आणि आर्य जाऊन आणला होता दोघांनी केक. आणि चला तर मग परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Bye bye. Shri Swami Samarth.